वळसंग टोलनाक्याजवळ कारने दुचाकीला पाठीमागून दिलेल्या धडकेत दोघेजण गंभीर जखमी. वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी मखदूम साहेब बंदगी साहेब इनामदार, वय वर्ष 55, राहणार केशवनगर, दक्षिण सदर बाजार, सोलापूर, सध्या राहणार कोरबू प्लॉट, तालुका अक्कलकोट यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 6 डिसेंबर 2023 रोजी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीची मोटरसायकल, त्याचा क्रमांक MH 13 EG 1674 यावरून फिर्यादी व फिर्यादीचा मित्र कासिम कोटनाळ असे दोघे मिळून मुलीच्या लग्नाच्या पत्रिका आणण्याकरिता अक्कलकोट ते सोलापूर महामार्गाने जात होते. दोघेही वळसंग टोलनाका पास करून पुढे जात असताना पाठीमागून येणारी एक इंडिगो कार, त्याचा क्रमांक MH 48 F 3581 वरील चालक मोहम्मद हनीफ नरुद्दीन पठाण, राहणार निमगाव, तालुका अक्कलकोट, त्याच्या ताब्यातील कार भरधाव वेगात चालवून फिर्यादीच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. यात फिर्यादी व त्याचा मित्र गंभीर जखमी झाले आहेत. तसेच फिर्यादीच्या मोटरसायकलीचे अंदाजे 4000 रुपयांचे नुकसानीस कारणीभूत झाला आहे. सोलापुरातील एका खासगी दवाखान्यात उपचार घेऊन तक्रार देण्याकरिता आल्याने फिर्याद देण्यास उशीर झाल्याचे फिर्यादीत नमूद आहे. म्हणून सदर कार चालकाविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार राठोड हे करीत असल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.